नमस्कार दादा, नमस्कार.
राम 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 राम.
आमच्या परिवाराच्या वतीने तुमचं मनापासून हार्दिक स्वागत दादा.
तुझ्या मायला माझा बी परिवार आहे.
दादा लय हलडोल करू नका ना राव.
अं, कसं होतंय?
दादा लय लोकांना प्रश्न करताय, जरा मी तुम्हाला एक दोन प्रश्न करू का?
काय झालं? अरे तुझ्या मायला हे काय मोका विचार ना.
बघा दादा, उदर कमी जास्त काय झालं तर जबाबदारी मी घेणार नाही.
काय झालं? अरे तुझ्या मायला तिच्या घेऊन जाय.
दादा करू का प्रश्न?
विचार विचार.
मला कळालंय स्वर्गामध्ये तुम्ही लय इंग्लिश जोरात केलंय म्हणे.
ए त्याच्या मायला इंग्लिश म्हणजे काय? तुझ्या मायला I talk English, I walk English, I walk.
काय? आ!
तुझ्या मायला इंग्लिश.
दादा बास, मला तसं नव्हतं म्हणायचं दादा.
काय झालं? म्हणजे
आता एक इंग्लिश मधनं प्रश्न करतो, या अंगाला तुम्ही, मी जातो त्या अंगाला.
मी इकडे येतो. हा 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 विचार.
दादा बघा बर का, प्रश्न जोरात आहे दादा, इंग्लिश मधनं करणार आहे दादा.
अरे म्हणजे काय विचार? तुझ्या मायला का मराठीत चालायचं आहे का?
दादा बोलतोय ना मी तेच आता.
अं, मायला तुझ्या हा
दादा इंग्रजी मधनं मला तुमच्याकडे बोलवा.
तुझ्या मायला किती झोप इंग्लिश मध्ये तुला माझ्याकडे बोलवायला.
आणि बोलवा बरं.
अरे मा या मा
उगा लोकाला काही प्रश्न करताना आता
या मायला इंग्लिश मध्ये तुला अं, तुझ्या मायला किती झोप. तू काय मला येडा समजतो का? अं, कमी आहे
काय झालं? बाबा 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 दादा तुम्ही तर लय जोरात आहे.
म्हणजे काय?
आता दुसरा प्रश्न करतो दादा, परत मला माझ्या जागेवर पाठवा.
अरे विचार विचार. कशा जगभरात जवळ येणार का?
आ! काय दादा चाललंय?
तुझ्या मायला जवळ घ्यायचं, तुझा लांब कशाला पाडतो?
इंग्लिश मधला प्रश्न आहे, बघू आता कशी जिरती.
हा, हा प्रश्न आहे. तुझ्या मायला इंग्लिश मध्ये पाठवायचं तुला. तुझ्या मायला तुम्हाला येतो नाही बोंबला मला कमी आहे. हो, या मायला नाही, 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 नाही. ए, कमी आहे. या मायला.